महाराष्ट्राचा सह्याद्री एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये दिवसाच्या सात सात सभा घेताय हे साधं काम नाहीये येरा गबाळ्याचं काम नाही त्याला माणूस मराठी मातीतला लागतो हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र पुण्यश्लोक अहिल्या देवळकरांचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि त्या मातीशी इमानदारी राखत अगदी वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सुद्धा अगदी सूर्याप्रमाणे घोडदोड करणारे आपल्या सर्वांचे नेते यांच्या जाहीर सभेसाठी आज राहुरीकरांसाठी मी इथं आलेली आहे मला इथे येताना समजलं मी बाहेर ओडाल उस्मानाबाद वरन मला येताना समजलं की ताई जरा जपून जावा इथं गुंडांची संख्या खूप वाढली आहे मी म्हटलं गुंड कुठले असू देत आणि आता इथं येऊन तर कळलं गुन्हा नंबर तीनशे दोन हा गुंडा कोण ही गुंडा गर्दी मोडून काढण्यासाठी आणि या राहुरीचा या नगरचा एक सांस्कृतिक वारसा आहे मला अभिमान वाटतो दादा प्राजक्तपुरेचा मी राज्याचे माननीय सुप्रियाताई असतील सुप्रिया जयंत पाटील यांच्या नेतृत्वात काम करते आणि ते राज्याचे मंत्री असताना आमच्या भागाचे संपर्क प्रमुख होते अत्यंत सुसंस्कृत सज्जन आदरणीय उषा काकी तुम्ही ते आहात खरंच तुमचा मुलगा प्राजक्ता प्राजक्ताप्रमाणे आहे जसं प्राजक्ताच फुल ना प्राजक्ता सुखकर आरोग्यदायी आणि सुवासिक होईल अरे या गद्दारांना काय तोंड आहे महायुतीला खोके हे मी नाही म्हणले सगळा महाराष्ट्र म्हणतोय परवा आदणे साहेब अमरावती मध्ये यशोमती ठाकूर मॅडमच्या सभेसाठी भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आले होते त्यांच्या समोर सुद्धा देवसाच्या लोकांनी सांगितलं की पन्नास खोके, खोके गद्दारो की टोली एकदम ओके आणि या पन्नास खोकेचा एक गुंड इतका आमच्या प्राजक्टदादांसमोर उभारलेले आहेत मघाशी गावडे तुम्हीच ना मला काहीतरी तुम्ही दाखवलं होता तो व्हिडिओ धक्कादायक आहे ते पत्रकारांनो फार जबाबदारीने बोलते हे जे उमेदवार आहेत समोरचे त्यांची पुतणी त्यांची पुतणी करणीले मॅडम डॉक्टर आहेत त्यांनी सांगितलं की आया बहिणींनो लाडक्या बहिणीला फसू नका माझे भाऊ माझे वडील माझी आई असेल यांच्या जीवाला धोका या माणसामुळे झालेला आहे माझा सवाल आहे राहुरीकरांना तुम्ही अशा गुंड माणसाला मतदान करणार ज्याची पुतणी सुरक्षित नाही यांच्या नेतृत्वात आणि म्हणे आया बहिणींसाठी लाडकी बहीण आणली अरे मतांची झाली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे लोकसभेला लोकसभेला या राज्याची उत्कृष्ट नेता मी म्हणत नाही भारताचा डेटा संसदेचा डेटा सांगतो सुप्रिया सदानंद सुळेताई पाचशे पंचेचाळीस खासदार नऊ वेळा त्या बहिणीला पाडण्यासाठी कोण उत्सुक होत नगरकरांना जे आता धिंडोरा पेटवत आहेत ना ते लोक त्यांना पाडण्यासाठी उत्सुक होते आता तिथे बारामतीकरांनी जब्बर हवाळा दिल्यामुळं वटणीवर आले आणि बहीण लाडकी झालेली आहे म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगण्यासाठी आलेली आहे उद्या मोदीजी येतील त्यांचं प्रत्येक ठिकाणी एकच घराण असतिता मेरा रिश्ता मेरा पुराना नाता है आता कुठे कुठे नाते रिश्तेत ह्याची लंबी यादी काढावी लागेल माळामध्ये जेव्हा आम्ही प्रचारासाठी गेलो होतो तेव्हा त्यांची सभा माळ शिरस चालू होती मी होते ऐकायला रस्त्यात होते काय म्हणे माझ्या धनगर बांधवांना मी धनगर मुलगी आहे मी या महाराष्ट्राची मुलगी आहे सगळ्या जाती मला सारख्या आहेत पण मला यांना विचारायचंय फक्त येळकोट जय मल्हार म्हणायचं माझ्या बांधवांना भंडारा लावण्याची ऊर भरून येतो बघा बघा मोदीजींनी भंडारा लावला अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला त्याच काय आरक्षणाच्या मुद्द्यावर कोण बोलणार आज दहा वर्ष उलटली दहा वर्ष उलटली आरक्षणाचं अ नाही उलट नुसतं पानं पुसण्याचं काम या दळबरी सरकारनं केलंय आणि त्याचा हिशोब आज तुम्हाला मला विचारावा लागेल ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे आज पवार साहेबांना मुख्यमंत्री व्हायचंय का नाही या महाराष्ट्राची मराठी अस्मिता जे गुजरातच्या पायदळी तुडवण्याचं षडयंत्र फडणवीस आणि अजितदादा करतायत त्याला उत्तर म्हणून मराठी माणसाने धोतर खोचलेला आहे माझ्या महिला भगिनींनी पतळ खोचलेला आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय या महाराष्ट्राचा सह्याद्री महाराष्ट्राचा बुलंदावाद पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं तुतारी वाजवायचे येताना वातावरण फिरलंय आणि तुतारीनं घेरलंय हे लक्षात ठेवा घरा घरा तुतारी वाजणार आहे आजच निकाल सांगते तेवीस तारखेला गुलाल तुम्ही आजच ठेवून अमित शहा का काय काय संबंध असतील गृहमंत्री अरे गुजरातनी एकदा जेलमध्ये ठेवलं होतं आणि त्यांना म्हणतात ते महाराष्ट्रात म्हणतात पवार साहेबांनी केलेली कामं सांगा कोल्हापूरला म्हणले म्हणे जावाई अरे कशाचा जावाई जावाईनी जावायच्या घरी बघावं लेकीच्या घरी नाटकं करू नये आणि हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा या मातीत फक्त आणि फक्त मराठी माणसाचीच पटाटे फडकवली जाणार गुजरात्यांची चाकरी केली जाणार नाही हा संदेश या महाराष्ट्राच्या निवडणुकीत द्या धनगर माझं आव्हान आहे तुम्हाला भूल तफा दिल्या जातील व दहा वर्ष दिल्या जातात त्यांना तुम्ही भीक घालू नका आपण होळकरांचे वारसदार आहेत ज्यांनी झेंडा फडकवला अटक काय कर्नाटक का आणि आंध्रामध्ये नाहीये तिकडे पाकिस्तानच्या पलीकडे अफगाणिस्तान तिथे नदी अटक किल्ले त्या किल्ल्यावर जाऊन मराठी शाहीची पथक आपण फडकवलेली आहे शपथ आहे तुम्हाला त्या मल्लारा होळकरांची अहिल्यादेवी होळकरांच्या वारशाची स्वाभिमानी माणसाला मतदान करा लाचारी करणाऱ्याला करू नका विचारांना मतदान द्या आणि म्हणून आपल्या सुसंस्कृत माणसाला त्या बेचाळीस गुंडगर्दी करणाऱ्या माणसाला नाही आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान दागवणाऱ्या प्राजक्दा तनपुरेंच्या पाठीशी राहा जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्हार जय शिवराय जय भीम